नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत लाडकी बहीणसाठी सगळ्यात मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न सर्व महिलांना लागून आहे. आत्ताच लाडके मुख्यमंत्री जे काही देवेंद्र फडणवीस झालेले आहेत यांनी लाडकी बहीणसाठी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणीच्या महिलांना एकवीसशे रुपये भेटणार, पण आता हे एकवीसशे रुपये ठराविक महिलांना मिळणार आहे व ते कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याच्यासाठी आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे लाडकी बहीण योजनेच्या नवीन अटी आणि शर्ती, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार व लाडकी बहीण योजनेच्या जे काय जे काही आपण फॉर्म भरलेले होते ते फॉर्म परत तपासले जाणार, याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे. लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेट्स याच्याविषयीचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला जे आपल्या चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांची योजना असून ही योजना महायुतीच्या काळामध्ये चार ते पाच महिन्यापूर्वी आलेली होती. या योजनेचा मुख्य उद्देश आपल्या महिलांना सबलीकरण करणे होते. आता लाडकी बहीण योजनेचे सर्व फॉर्म परत तपासले जाणार आहे आणि आता ही रिजन वाईज परत यादी येणार आहे. मग ह्या यादीत आपलं नाव आहे का नाही हे आपल्याला बघायचं आहे आणि येत्या सात ते आठ दहा दिवसात सर्व महिलांना पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मग हे कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे याच्यासाठी आपण पाठीमागचा व्हिडिओ टाकला होता, तो सर्वांनी बघितलं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता किती पैसे येणार आहे तर एकवीसशे रुपये सर्व महिलांना येणार आहे हे सरकारने फिक्स केलं आहे. सुरुवातीला जे मानधन होतं ते पंधराशे रुपये मानधन होतं, आता सर्वांना एकवीसशे रुपये येणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे काही देवेंद्र फडणवीस झाले आहे यांनी नवीन योजनेच्या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे की डिसेंबरमध्येच एकवीसशे रुपये सर्व महिलांना येणार आहे. फक्त त्याच्यासाठी आपले अकाउंट के वाय सी करून ठेवणं गरजेचं आहे आणि आपल्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी आपण चेक करणं गरजेचं आहे आणि आपला फॉर्म जर त्या लिस्टमध्ये आला असेल तरच आपल्याला ते पैसे येणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या खात्यामध्ये पैसे असेल तरच आपण पुढील योजना येणार आहे. आता बघा, सरकारची लाडकी बहीण योजना ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. काल शपथविधी झालेला आहे, याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी शपथविधी घेतल्यानंतर आपले उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी ठरवलेलं आहे सहा तारखेपासून वाटप सुरू करायचे आहे. मग ते किती वाजता वाटप सुरू करायचे आहे? तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. पण याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अट आहे महिलांनी त्या सात अटी आपण ज्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या त्या सात अटी पूर्ण करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये महिलांनी इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि त्यांच्या घरामध्ये फोर फोर व्हीलर गाडी नसावी, त्याचबरोबर त्यांना अजून कोणत्याही योजनेचे पैसे आलेले नसावे. आता बघा, एकवीसशे रुपये भेटणार, पण ते कोणत्या महिन्यात भेटणार आहे? डिसेंबरपासून एकवीसशे महिने एकवीसशे रुपये भेटणार आहे. म्हणजेच आपल्याला हे मागचे जे पैसे येणार आहे ते एकवीसशे रुपये या महिन्यापासून येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी शपथविधी घेताच पहिला म धडाक्याचा निर्णय घेतला आहे, लाडक्या बहीण योजनेला एकवीसशे रुपये द्यायला सुरुवात करायची आहे असे प्रशासनाला आदेश दिलेले आहे. पण त्याचबरोबर स मुख्यमंत्र्यांनी पण घोषणा केलेली आहे की मागचे सगळे फॉर्म तपासले जातील आणि त्यातून जे महिलांचे फॉर्म व्यवस्थित नसतील त्यांचे फॉर्म रिजेक्टसुद्धा होऊ शकतात. म्हणजे महिलांना आता एक धोका पण आहे, ज्यांनी जे काय आपण माहिती व्यवस्थित टाकलेली आहे ती माहिती जर चुकीची टाकलेली असेल तर फॉर्म रिजेक्ट होण्याची सुद्धा शक्यता आहे. मग आता हे पैसे कधी येणार आहे? आज काहींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे, उद्या काही महिलांना पैसे येणार आहे. म्हणजे एकवीसशे एकवीसशे बेचाळीसशे रुपये महिलांना जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सर्व महिलांसाठी आहे, पण त्याच्यासाठी काही सरकारने सात ते आठ अटी घालून दिलेल्या होत्या, त्या अटी आपण बघणं गरजेचं आहे. आणि हे पैसे आता कोणत्या अकाउंटवरती येणार आहे हे पण आपल्याला बघावं लागेल. हे सर्व अकाउंटवरती पैसे येणार नाही, ठराविक जे का बँका वगैरे ठरवून दिलेल्या आहे त्या बँकांवरती हे पैसे लवकरात लवकर येणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली तुम्हाला पाठीमागच्या जर व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही चॅनल पेजवरती जाऊन पाठीमागच्या व्हिडिओ बघू शकता. कोणत्या बँकेवरती लवकर येणार आहे, एस बी आय असेल, बँक ऑफ इंडिया असेल, अशा दहा बँकांवरती हे पैसे लवकरात लवकर येणार आहे हे सरकारने सांगितले होते. काही प्रायव्हेट बँकांवरती जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर ते पैसे नंतर येणार आहे. आणि इतर त्याचबरोबर जे काही आपल्या घरातील कोणी नोकरीला असेल किंवा आपल्या घरामध्ये जर फोर व्हीलर असेल तरीसुद्धा पैसे लेट येऊ शकता. आता बघा, लाडकी बहीण योजना ही योजनेच्या संदर्भात दिवाळीच्या आधी जे काही पैसे आलेले होते त्यावेळेस घाईघाईमध्ये सरकारने पैसे टाकलेले असतील, परंतु आता याच्यामध्ये नवीन नियम थोडेसे लागू होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे आणि सहावा सातवा हप्ता आपल्याला जमा लवकरात लवकर जमा होणार आहे असं आपल्याला देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, महायुती सरकार राज्यात परत आलेलं आहे. त्यांनी दिलेल्या वचनानुसार पंधराशेचा आता आपला हप्ता एकवीसशे रुपये येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता फक्त एवढंच बघायचं आहे की कोणाचा फॉर्म रिजेक्ट होतोय, कोणाचा फॉर्म परत अप्रूव्ह होतोय. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बघा की अप्रूव्ह का होणार आहे आणि डिसअप्रूव्ह का होणार आहे. तर तुम्ही योजनेचा कोणता फायदा घेतला असेल, तुमच्या घरामध्ये कोणी करदाता असेल किंवा तुमच्या घरातील एखादा व्यक्ती सरकारी नोकरीला असेल किंवा तुम्ही अन्य कोणत्या योजनेचा फायदा घेतला असेल तर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला येणार नाही असं आपल्या जे काही महिला बाल विकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी पण याच्या आधी सांगितलेलं आहे. आता आपण आपण याच्या संदर्भात व्हिडिओ टाकलेला आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांनी अन्य कोणती काळजी घ्यायची आहे? आपलं जे काही खातं आहे त्याचं के वाय सी झालेलं आहे का, आधार सीडिंग झालेलं आहे का, ते खातं अपडेट आहे का, त्या खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स आहे का, तरीसुद्धा तुमचे पैसे येतील, नाहीतर पैसे येणार नाही याची सगळ्यांनी नोंद घेणार आहे. आता लाडक्या बहीण योजनेचा लाभ थोडंसं लाडक्या बहिणींना टेन्शन वाढणार आहे, कारण काहीच महिलांना, ठराविक महिलांना ज्याचा लाभ घेता येणार आहे. मग ह्या कोणत्या महिला आहे तर आपण सांगितल्याप्रमाणे या सात अटी ज्या त्यांनी फॉर्ममध्ये दिलेल्या आहेत त्या सात अटी ज्यांच्या पूर्ण असतील त्याच महिलांना आता लाडक्या बहिणीचे पैसे येणार आहे. बाकीच्यांना लाडक्या बहिणीचे पैसे हे त्याच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती केल्यानंतर मिळणार आहे, याची सर्व महिलांनी नोंद घेणं गरजेचं आहे. आणि आपल्याला याच्या संदर्भातील काही क्युरी असेल तर आता आपण बँक अकाउंट संदर्भात मागं पण व्हिडिओ टाकलेला आहे, आत्ता पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या अकाउंटचे पैसे लवकरात लवकर आपल्याला येणार आहे. मग ते कोणत्या बँक अकाउंट आहे, Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank आणि पंजाब सिंध बँक, स्टेट बँक यांचे पैसे लवकरात लवकर खात्यावर जमा जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या काही प्रायव्हेट बँका आहे त्या प्रायव्हेट बँकांचे पैसे नंतर जमा होणार आहे. त्याच्यामुळे आपले जर खाते या बँकांचे असेल तर आपले लवकरात लवकर पैसे जमा होऊ शकतात. मग त्या प्रायव्हेट बँका कोणत्या आहे, H D F C bank आहे, I C I C I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, हिंदुस्तान इंडस्ट्रियल बँक आहे, I D B I bank आहे. या प्रायव्हेट बँकांचे पैसे थोडेसे उशिरा जमा होणार आहे, कारण का सरकार पहिला प्रेफरन्स हे नॅशनलाइज बँकांवरती देत आहे. जर तुमचे अकाउंट नॅशनलाइज बँकेपैकी नसेल, प्रायव्हेट अकाउंट असेल तर तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल, आपले या पैसे येणार नाही. आणि याच्या संदर्भातील जे काही नवीन नवीन अपडेट आहे ते Ladki Bahin Yojana dot G O V dot in या संकेतस्थळावरती याची नवीन अपडेट उपलब्ध आहे. तुम्हाला जर याच्याविषयी काही सविस्तर माहिती पाहिजे असेल, त्याचबरोबर येस बँक आहे, I D F C bank आहे, ए you bank आहे, फेडरल बँक आहे. अजून काही महत्त्वाची माहिती असेल तर आपल्या जवळच्या आशा सेविका केंद्र किंवा सी एस सी सेंटरमध्ये जाऊन आपण विचारू शकता किंवा जे काही हेल्पलाईन नंबर आहे त्या हेल्पलाईन नंबरवरती सुद्धा चौकशी करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ माहितीपर वाटली असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहे यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. लाडकी बहीण योजना ही सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. ग्रामीण भागातील महिला, शहरातील महिला ज्यांना कुठल्याही प्रकारचे अनुदान किंवा भांडवल नाही त्यांना भांडवल उपलब्ध करून व्यवसाय असेल किंवा इतर गोष्टींसाठी आपल्याला त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना चालू केलेली आहे. जर योजना तुम्हाला आवडली असेल आणि तुमचे जर पैसे आलेले असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून तुमचा जिल्हा आणि तुमचं तालुका सांगायचा आहे, म्हणजे आम्हाला बाकीच्या महिलांना पण याच्याविषयीची माहिती देता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त आपल्या महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.